Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
5/2/2025 रोजी आपण दिंदोडा प्रकल्पग्रस्त प्रकल्पावर आलेला आहोत. या ठिकाणी 23 तारखेपासून 23 जानेवारीपासून या ठिकाणी चुला जलाव आंदोलन करीत आहे शेतकरी. यांच्या मागण्या आहे का जे काही यांच्यावर जो अन्याय होत आहे त्या मागण्यासाठी हे आंदोलन बसलेले आहेत. पण 14 दिवस होऊनही अजूनही कुठलंही प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी याकडे लक्ष दिलेलं नाही आहे आणि कुठली या ठिकाणी पोहोचलेले नाही, कुठली भूमिका त्याची दिसत नाही. या संदर्भात शेतकरी आहे, जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहे, महिला बसलेल्या आहेत, महिला पण आज 14 दिवसापासून आहे बसलेल्या आहेत, वयोवृद्ध महिला पण दिसत आहेत, आजीबाई दिसत आहेत, शाळेतील मुलं पण या ठिकाणी आपल्या आईवडिलांसोबत बसलेले आहेत. पण त्याची कुठलीही दखल ज्या प्रशासनाने घेतली नाही किंवा लोकप्रतिनिधी घेतली नाही. आणि 3 जिल्ह्याचं आंदोलन आहे, वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर. आणि महत्वाचं म्हणजे या तीनही जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांनी या ज्या आंदोलनाला कुठलीही 14 दिवसापर्यंत कुठली भेट दिली नाही. हे खरंच पालकमंत्री आहेत का, पालक तत्व स्वीकारण्यात आहेत का, हे यांची भूमिका आंदोलन करत दिसतात. साहेब, तुम्ही 14 दिवसापासून आंदोलन करतायत, तर या ठिकाणी 3 जिल्ह्याचं आंदोलन आहे. आता सध्या पालकमंत्री म्हणून तीनही जिल्ह्याचे आहेत, या ठिकाणी कोणी आलं नाही, याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
आपले चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उईके साहेब हे वरोऱ्यामध्ये आले, पण आमचे तिथून वरोऱ्यावरून 10-15 किलोमीटर अंतरावर आमचं आंदोलन आहे.
खैरीला पण आले होते ते.
खैरीला पण आले आणि हे 10-15 किलोमीटर अंतरावर आहे. या पालकमंत्र्यांनी आमच्या आंदोलनाला भेटसुद्धा दिली नाही आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं आहे आणि निवेदन देऊन त्यांना माहितीसुद्धा आहे, पण ते अजूनपर्यंत या आंदोलनाला आले नाही. असे पालकमंत्री कुठल्याच कामाचे नाही आहे. जर शेतकऱ्याचं 14 दिवसापासून आंदोलन चालू आहे, शेतकऱ्यावर अन्याय होत आहे, शेतकऱ्यांचे अन्याय सोडवण्यासाठी ते तयार नाही, तर असं पालकत्व कशासाठी आपल्याला?
यांनी सांगितलं का पालकमंत्री असून जर या ठिकाणी येत नाही, 14 दिवस झाले या ठिकाणी येत नाही, तर हे पालकमंत्री कोण्या कामाचं असं यांचं म्हणणं आहे. परत त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्त शेतकरी आहे, आज त्यांची तब्येत थोडीशी ढासळलेली दिसते. आता ते झोपून होते, आम्ही जेव्हा आलो तेव्हा झोपून होते, आम्ही त्यांना उठवलं आहे आणि त्या ठिकाणी उठवले, ते बोलत आहेत. अभिजित भाऊ मांडेकर म्हणून आहे या ठिकाणी प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत. 14 दिवसापासून अभिजित भाऊ तुम्ही आंदोलन करतात, बरोबर आहे, तुमच्या हक्काची मागणी मागत आहे, म्हणजे त्याबद्दल तुम्ही आता त्या कुठली प्रशासकीय यंत्रणा किंवा प्रतिनिधी लोकप्रतिनिधी आलेले नाही, त्याबद्दल तुम्ही काय भूमिका आहे आणि तुम्ही काय सांगणार आहे त्यांना शासनाला?
सातत्याने 23/1/2025 पासून या ठिकाणी महिला भगिनी, म्हातारे जे आहे आमचे आई वडील आणि जे लहान मुलं आहे या ठिकाणी सातत्याने चुला जलाव आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे. या ठिकाणी जवळपास ते 14 दिवसापासून आम्ही रात्रंदिवस इथे बसलेलो आहे.
बरोबर.
या ठिकाणी हा जो परिसर आहे अतिशय
भयावह आहे, भयावह आहे.
भयावह परिस्थिती आहे.
बरोबर आहे.
आणि या ठिकाणी जो परिसर आहे, या ठिकाणी विंचू, साप, जे जलचर प्राणी आहे, या ठिकाणी रोज रात्री येतात आणि त्या व्यवस्थेमुळे आम्ही 14 दिवसापासून झोपसुद्धा घेऊ शकलो नाही. त्यामुळे आमच्या
थंडीचा कडाका आहे पण पडलाच आहे ना.
म्हाताऱ्यांची सर्व लोकांची म्हणजे तब्येत वगैरे एक हे झालेली आहे आणि त्या नाजूक परिस्थितीतून आम्ही हे या आंदोलनामध्ये संघर्ष करीत आहोत. आमचा या आंदोलनामागचा जो उद्देश आहे, आमचं हे 240 कोटीचं पॅकेज आहे तयार झालेलं, कार्यकारी अभियंत्यांनी जे तयार केलेलं आहे, ते मुख्य सचिव मंत्रालय मुंबई जलसंपदा यांच्याकडे आहे आणि एक मंत्रिमंडळाची बैठक घेऊन तो प्रस्ताव मंजूर करावा आणि ते पॅकेज प्रकल्पग्रस्तांना द्यावं.
बरोबर.
त्यामुळे तो वाढीव जो मोबदला आहे तो देण्यास सरकारला एक चांगलं एक हे होईल आणि सरकारबद्दल शेतकऱ्यांची भूमिका एक पॉझिटिव्ह होईल. परंतु असं होताना दिसत नाही.
शेतकऱ्याचा वाली म्हणणारं सरकार कुठेतरी दिसत नाही याबद्दल तुमचं.
असं होताना दिसत नाही.
अच्छा.
आणि जर सरकार वारंवार आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहो हे जे दाखवतं, असं सुद्धा एक यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे की शेतकरी विरोधी धोरण प्रशासनाकडून आणि सरकारकडून घेतल्या जाते. हे खेदजनक बाब शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आहे आणि जाहीरपणे आम्ही या अशा धोरणाचा निषेध करतो. 14 दिवसापासून या आंदोलकांना प्रशासनाकडून कुठलीही आरोग्याची मदत मिळालेली नाही. या ठिकाणी आरोग्य दिवसेंदिवस शेतकऱ्यांचे हाल होत असल्यामुळे आरोग्य म्हणजे धोक्यात आलेले आहे.
बरोबर.
त्यामुळे प्रशासनाने याची सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे.
साहेब, मला सांगा, 14 दिवसापासून तुम्ही सांगता का कुठल्याही प्रशासनाने आरोग्याची दखल किंवा इतर जे बाबी सोयी सुविधा पुरवायला पाहिजे त्या ठिकाणी कुठलीही दिसत नाही. पाण्याची पण व्यवस्था स्वतः तुम्ही करतायत, बरोबर का नाही? त्यामुळे आरोग्याला हानिकारक पण होऊ शकते, धोक्यात पण होऊ शकते. या संदर्भात आपल्या तिन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी पोहोचलेले नाही आणि तहसीलदार जे असतात, आता तुम्ही आता चंद्रपूर जिल्ह्याच्या याच्यात बसलेले आहे, तहसीलदार बरोबर आहे, त्यांच्याशी आपण संदर्भ केला बोललो असता त्यांची जे भूमिका आहे, जे अधिकारी आले होते, अभियंता आले होते, ते प्रशासकीय यंत्रणेचे अधिकारी होते, याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
कार्यकारी अभियंता आणि अधीक्षक अभियंता 12 दिवसानंतर या मंडपामध्ये आले आणि त्यांनी आपण आंदोलन मागे घ्यावं अशी आम्हाला विनंती केली. याकरिता ते आले होते, पण प्रशासकीय यंत्रणा म्हणून कोणी या ठिकाणी दखल घेतल्या गेलेली नाही. या आंदोलनाचे निवेदन आम्ही प्रशासकीय यंत्रणा म्हणून मान्य तहसीलदार साहेब वरोरा, मान्य तहसीलदार साहेब मारेगाव, मान्य तहसीलदार साहेब हिंगणघाट या तिन्ही तहसीलदार साहेब, तहसीलदार हे तालुक्याचे प्रमुख प्रतिनिधी असतात आणि त्यांचं नियंत्रण तालुक्यावर असतं. म्हणून आम्ही प्रशासकीय प्रतिनिधी असतात आणि ते त्यांचं तालुक्यावर नियंत्रण असतं.
प्रशासकीय प्रतिनिधी, प्रशासकीय प्रतिनिधी असतात. बरोबर आहे.
आणि ते आमचे खऱ्या अर्थाने रक्षक असल्यासारखे असतात.
आरोग्य विभाग आहे, इतर विभागाला ते कारवाई करू शकते.
या व्यवस्थेला सर्व त्यांनी इथे निर्माण करण्याची गरज असते, पण ते त्यांनी केलेलं नाही.